तर राम राम मंडळी, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही एका कोकऱ्याची कहाणी सांगतो, ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका.
भाऊ, हा. आज एका बापा 40 एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 25 एकर घेतली. त्यांची ही औलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकेल, एका एकाचा नादच पुरा करेल. जरा मला काय करू?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तर ना, या कोकऱ्याची काय कहाणी?
कहाणी असं आहे की ती बकरी उठली ना, ते काय करतंय या, बकरी उठून चालली.
हा. इकडे घ्यायचं इथं.
की ती बकरी उठली की आपोआप ते येतं या बेरडाव आणि एकटंच बसतंय माझं, दुसरी कोकऱ्यांच्यात पण जाईना ती.
म्हणजे आता
त्याला एवढं ज्ञान कसं काय आलं या? आणि नुसतं लय उभी.
ते आमच्यापाशीच येतं या.
माणसाची लय मोठी त्याला आवड नुसती. आणि ह्याला म्हणजे बकर.
तर जेवढं माणसाला ज्ञान नाही तेवढं त्याला ज्ञान आहे.
लय ज्ञान ना. मांडीव बसलं तरी मांडीव बसतंय, आणि उभं राहायचं तरी उभं राहतंय.
ते आपल्या मागं पळतं पण.
म्हणजे त्याला असं वाटतंय उन्हात जर गेलं तर मी दिवसभर चालेल कसा, मला नाही चालणं झालं तर कुत्रं खाईल मला.
ह्या आमच्या मेंढ्या आहेत, ह्या मेंढ्याचा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की बाबा ही गाड्यातनं नेत्यात कशी, आणत्यात कशी, आणि म्हणलेली पण येतं आम्हाला की तुम्ही ह्या एवढ्या मोठ्या चारपदरी किंवा मोठ्या मोठ्या रोडनी नेत्यात कशी मेंढरं, बाबा ही चालत्यात कशी?
अब हे कसं झालंय, आजा पंजापासून आहे ना हे, आजा पंजा ही शिकवणच तशी. ही काय आजची कहाणी आहे का? जवळजवळ चार पिढ्याची, पाच पिढ्याची संघटना आहे लक्ष्मीची ना आमची. म्हणजे संघटना असल्यामुळं ती बकरी किती रस्त्यात घाला किंवा माणसामध्ये घाला, पण ती थाट चालणार नसती.
तर थाटच म्हणजे आपली जागा सोडणारच नाहीत त्या.
असं आडवं तिडवं पळणारच नाही.
अजिबात करणारच नाहीत त्या.
कारण ते आजा पंजापासून ते आमच्या हाताखाली राबलेलं आहे, पण समाजाला काय वाटतं की अरे ही जनावर घेऊन समाज जातो कसा?
घेऊन जातात कशी?
तर ते वाटतं त्यांना आश्चर्य वाटते या की आज ही बकरी आहे, ती न्यायची कशी एवढ्या मोठ्या रस्त्याने? परत तेवढं वळण पण दिलेलं आहे ना.
तर थोडाफार आम्हाला त्रास पण होतो, कारण एवढ्या गाड्यांना थोडीफार साईड पण द्यावं लागती.
हा, माणसाला साईड द्यावं लागते ना, गाड्यावाल्याला, एसटीवाल्याला, मोटरसायकलवाल्याला. एखादा तर गडी ऐकत पण नाही, म्हणजे मला साईडच द्या म्हणतो.
साईड, कारण ते पण मुक प्राणी आहे, त्याला पण एवढं कळत नाही माणसागत. बाबा माणूस पण एका कडेने चालू शकतो, ते चालू शकत नाही ना.
कारण काय आहे तर 100-200 बकरं रस्त्याने जायचे म्हणजे एक अर्ध वाकडं बिकडं चालतं आपलं.
तर समजा इकडं जर रस्त्याकडं झाड असलं तर झाडावर पण पळतात ती.
खायासाठी भूक लागते ना त्यांना पण.
कारण भुकाच्या आगेला काय करणार, पोटाच्या खळगी भरण्यासाठी ते पण इकडं तिकडं पळतंय.
कुठेतरी खड्ड्यात पाणी दिसतंय, त्या पाण्यावर पण पळतंय.
पाण्यावर पळतंय. आपल्याला समजा ताण लागली तर आपण कसं म्हणतो, "बा इथं जार आहे, थांबा पाणी पिऊन आलो." तर त्याला पण वाटत असेल, "आयला इथं पाणी मी पिऊन आलो."
काय काय रोडला कशी नासकं दुसकं आंबं टाकते ते, कुठं काय घरातल्या भाकरी बिकरी पण अशा रस्त्याला काही लोक असे टाकून देतात, म्हणजे जे खायचे ना त्यामुळे ते आपल्याला देतात बाजूला टाकून गटरात. त्यासाठी पण बकरं खायला ते वास आल्यावर पळते खायला, की त्याला वाटतं वास येतोय म्हणजे भाकर खावं. पण आता काय कॅरी पीक निघलेत ना, ते कॅरी पीक बांधले की ते काय करते, काही टायमाला कॅरी पीक सकाट बकरं खाते.
ते काय चावलं नाही की कॅरी बॅग तसंच गेलं तर मग त्याला त्रास होतो, पचन नाही होत भाकर त्याला, त्रास होतो.
तसंच गिळतंय ते बकरं. हा, मग त्याला पण त्रास होतोय.
समजा माणसाला जर तर माणूस दवाखान्यात जातो, ते बी मुकाचा त्रास काय करणार तवा,
ते काय सांगता येत नाही, त्याला बोलता येत नाही, मग ते खाल्ल्या घेत जाते ते.
त्याला पण बऱ्याच गोष्टी अवघड आहेत त्यांच्या पण, बऱ्याच गोष्टी अवघड आहेत,
लय गोष्टी अवघड आहेत.
कारण त्यांचा पण एक जीव आहे. एवढ्या आपण समजा पावसात आपण पाल देऊ शकतो, ती काय करणार?
त्या जे टाइम आला तर उघड्यावर, परवाशी पाऊस पडला तर उघड्यावर आपल्या रात्रभर राहिली उभी आपली. लय अवघड जीवन आहे त्यांचं सुद्धा, आणि त्यांच्याबरोबर आमचंही जीवन लय अवघड आहे.
धनगर समाज हा
आम्हाला काय झोपाय जागा नाही, काय वनवासच आहे सारं आहे ती बरं आता.
पाऊस आला की आमची लयच हालत.
मग काय आहे लय वनवास बाबा. आता वाडा चालला रात्री काय आता आला इथं, मग रात्रीचा लय लांब वाडा आला इथं, पडली बिराड. बकऱ्याला काय चराय नाही, बारीक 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 चराय. काय या तळावर पाणी नाही मिळलं आम्हाला. या गावाचं नाव मला येईना काय ना, गोटावडा कोटा पिंगरूट पिंगरूट.
पिरंगुट्या पिरंगुटा चालला मोर वाडा काल आला मागणं गोठावड्या फाट्या.
ते लय वनवास चालले बाबा.
सुरुवात झाली, वाडा आलाय ते आता. आज जायचंय पार. किती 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 किलोमीटर आहे ना
आहे 20 किलोमीटर आहे.
20 किलोमीटर जायचंय. पाऊस 3 वाजताच येतोय. आता एवढी गोडी गाढव कुत्री मांजर समधी असतं, लय गर्दी बाबा. त्या गर्दीतनं सांभाळून न्यावं लागते. रस्ता नाही देणार बसत, लय रस्ता झाली ते. कुणा कुणा कोणच्या मार्गावर निघलाय ते बी आम्हाला कळत नाही, तसंच जावं लागते सुबारा सुबारा. ऊन लागतंय, 3 वाजताच पाऊस येतोय. कालची मजल जवळ होती, आज लय लांब आहे. 11 वाजले असतील. आज 10 वाजताच, 10, 9:45ला खिंडी हल्ली काय. आज मध्ये जागाच नाही, दिवस गेला तरी जागा नाही. जिथं जायचं त्याच तळावात जावं लागल. पाणी चौकाच्या माथ्यावर. काल तर कुत्र्याने तोंड वाचलं उन्हाने मेलं असतं कुत्रं. पाणी ओतलं, वांडू बिराड उभं केलं सावलीला, नाही ते कुत्रं मेलं असतं.
ते आवरता आवरता एक दीड वाज बिराड वडायला 2 वाजते म्हणलं. एवढंच आवरायचं आणि एवढंच तिथे हिड्यावर जुळायचं, एवढंच पाय हे करायचं, लादायचं. आजच्या तळाव तर नक नाही नक बुडीन गाडून उपाशी मरतीनं पाऊसच नाही झाला पहिला. आज जायचंय तिथं. नुसती काळी माती आहे. काळी भांगार माती आहे आणि नाही खायला. आजपर्यंत गोड्या बिड्याला बरं भेटलं चरायला मेंढराला. अजून दोन गोडी आवळायची. दुसरं चाला ना बारकं ते पिलू म्हणून दमून आजारी झाला. वा बिराड चालली तर आता वडून उराकला, आता वाटायला लागलोय. आता चालली तर मेंढरा गेली हालून, आता बिराड चालली आम्ही वडून चाललोय. आता कुठं बसत काय माहित, पण चालल्या ते. आता मेंढरा नाही आम्हाला लवकर गावणार आता. मोर गाव कुंदरूट गोसावडा फाटा आहे काय. आता त्या गावातनं मोरं जाणार आहे आम्ही. तर मग त्याच्या मोरं गाव आहे, त्या गावात बसले का पुढे जातात काय माहीत, पण लवकर येऊन जा म्हणजे लागलो. तर आम्ही आता लागलो. पावसाचं बी येतंय ना, पाऊस पण येतोय ना. काल लय पाऊस आला. काय बाय बाय, काय पाऊस आला आता. माणूस पावसाचं दैना दैन झाले. आम्ही आता व्हिडिओ बसली आम्हाला आवीला गुढी वडली उभी गेली काय आता उभी गेली होती आता वडली काय या. अंगात नाही का काय नाही होतंय ते घेतले आता पिळून डोक्यावर घेतली काय आणि चाललोय आता असं. लुगडी वर खावल्या ते आता काय इलाज नाही. वायंदाळा पाऊस काय कडकन दिसता ना पाणी, वायंदाळा पाणी, इतका पाऊस आला. वाईट उतरल्या वाणी झाला नुसता बदा बदा झाला.
काय करते? काय उभं झालं तर उभं, मागं झालं तर मागं. थोडं तरी काय पावसात चालतंय बी का उभं राहतंय बी, काय करतंय? दैना दैन. आताच पडलाय गोठावड्याहून आला, पार लय लांब आला पाऊस बी आला होता मांदळा. पाऊस ना आम्हाला मधीच गाठलं पाऊस. भिजलं पार, काय नाही गो, कोरडं राहिलं. अख्खं भिजून गेलो. आता पडला इथं बिराड. बाई चाललंय बुरायचं लावायचं. अजून पाणी आणायचं, सरपण आणायचं या. लय काम आहे अजून. परत थोडं उतावलं नाही तर लय चिम झालं असतं. आता काय कोरडं नसतं राहिलं तरी आम्हाला गाठतच म्हणजे पावसाने. काय बिराड लावून पाणी लावून बघायला लागेल सरपण काढून. वारजे ह्याच्या माथ्यावर पडला वाडा पाणी चौकात. ते समजा येऊन वाडायचं, जिकडून येते तिकडून वाडायचं बसते. ते आमची जागाची वाड्याची पहिले. किती 20 किलोमीटर चालत येते आता इथं पडते मध्ये जागा नाही अजून. लय जीव दमला लय बाबा, लय लांब आलो आज. आजच्या सारखी मजल नाही. कुत्री मांजरन चालाना तर गुढी पण चालाना तर आज. तेवढी आज मोठी मजल होती. आणि लय मोठी मजल आज रस्ते सुद्धा कळाना तर आम्हाला उगं. अर्जुन होता म्हणून आम्ही इंडियातला रोड, इंडियातला रोड इचरीत आलो. रस्ता पण आज सापडा ना आम्हाला. पुण्यात गेली दे काय तर कोणाकडे गेली दे काय कळा नसते रस्त्याचं. पहिलं आम्ही यायचो तर जुन्या वाटा आमच्या लक्षात बसायच्या. आता मांदळ रस्तं झालं, लक्षातच बसा. मेंढरावाल्याच्या बसाना ना आमच्या बी बसाना. विचारलं एक जणाला, इकडे इंडियात रस्ता कोणाचा जातो, तेव्हा त्याने आम्हाला सांगितलं. तेव्हा आम्ही या रस्त्याने आलो. आता हे चाललंय पाडायचं बिराड. लावलं, लावायचं पाणी. पाण्याला जायचं. सरपण काढून बघायचं पाणी आता कुठं भेटते काय नाही. पाण्याचा बी काय ठिकाण नाही. पाण्याचा बी ठिकाण नाही. बघून बघून आणावं.